नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. ठेकेदारांना ऑनलाइन ऐवजी ऑफलाइन कामे मिळेपर्यंत उपोषण. परभणी जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2 परभणी या ठिकाणी दिनांक 27/10/2025 रोजी ठेकेदारांचे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. शासन मान्य ठेकेदारांना ऑफलाईन कामे देऊन शासनाकडे तात्काळ निधी उपलब्ध द्यावा. 2 वर्षापासून कामे न दिल्यामुळे सर्व ठेकेदार आर्थिक अडचणीत सापडले. तात्काळ कामे देण्यात यावेत. ठेकेदारांनी वेळोवेळी कामाची मागणी करून विचार होत नाही, तोही तात्काळ विचार करावा अशी मागणी यावेळी उपोषणकर्त्यांनी केली आहे. वावळे, विनायक साळवे, राजेश गायकवाड, परमेश्वर कांबळे, नागेश गायकवाड, सिद्धार्थ कसारे, बापूराव खारे, बबन देशमुख, मनोज पाटील, विजय ठाकूर, एजाज खान इनामदार, नामदेव लोखंडे, बाबूराव वाघमारे, परसराम वाघमारे, पांढरे टेकाळे, यादव आंभोरे, काळे, चांदू बोराडे आदी या आमरण उपोषणात सहभागी झाले आहेत. Parbhani न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
सोसायटी व बेकार अभियंता यांना 33-33% प्रमाणे कामं मिळायलाच पाहिजे. 33-33% प्रमाणे सुशिक्षित बेरोजगार अभियंता व सोसायटीला कामे मिळायलाच पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा हम सब, हम सब.
तुमच्या ज्या मागण्या आहेत, अगोदरपासून जे 33% मजूर सोसायटी व सुशिक्षित बेरोजगार अभियंता यांना जे कामं मिळत होते ते मिळाले पाहिजे. त्याप्रमाणे आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे.
बंधारे विभाग क्रमांक 2 या ठिकाणी गेले अनेक वर्ष झालं आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. वर्षानुवर्षे इथं काम करत असताना अचानक या डिपार्टमेंटनं आम्हाला 3 वर्षापासून कामापासून वंचित ठेवलेलं आहे. आज या अनुषंगाने आम्ही शासनाकडं वेळोवेळी निवेदन देऊन, भेटी घेऊन कार्यकारी अभियंत्यांच्या यांनी आम्हाला कुठलाच न्याय दिलेला नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आमच्यावर फार गंभीर परिस्थिती आहे, हालाकीची परिस्थिती आहे. आम्ही एक तुटपुंजे जे काम करत असून मोठमोठे कामंसुद्धा करतो. त्याच्यामध्ये सर्वसामान्य कॉन्ट्रॅक्टर आहेत, मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत, छोटे कॉन्ट्रॅक्टर आहेत. पण आजच्या घडीला शासनानं आमच्यावर इतका मोठा अन्याय केलेला आहे. 3 वर्ष झालं आम्हाला हातावर कामं नाहीत. आजच्या घडीला आमच्यावर उपासमारीची वेळ आहे. तरी या अनुषंगानं आम्ही या आज मॅडमला आमच्या कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2 या ठिकाणी त्यांना 8 दिवसापूर्वी आम्ही निवेदन देऊन त्यांना आमच्या अडचणी सांगितलेल्या आहेत. यावर आमच्या त्यांनी कुठलाच विचार नाही केला, आम्हाला कुठलंही पत्र नाही दिलं, आम्हाला कुठलंही आश्वासन नाही दिलं. त्या अनुषंगाने आज आम्ही 27/10 रोजी या जायकवाडी विभाग क्रमांक 2च्या पुढे उपोषणास बसलो आहोत. आणि आम्ही आज जोपर्यंत बसणार, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथे प्रामाणिक उपोषणाला बसणार आहोत.
याची नोंद शासनाने घ्यावी. याच्यामध्ये अगर काही दगाफटका आमच्या कॉन्ट्रॅक्टरला झाला, कोणाची काही तब्येत हलावली, त्याला सर्वस्वी जबाबदार कार्यकारी अभियंता विभाग क्रमांक 2 हे राहतील, याची आपण नोंद घ्यावी.
पाटबंधारे विभाग क्रमांक 2 अंतर्गत आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी उपोषणाला बसत आहोत. ही 3-4 वर्षापासून आम्ही छोटे मोठे गुत्तेदार आणि काही बागायतदार शेतकरी हे गुत्तेदार आहेत. अतिवृष्टी झाल्यामुळं ह्या शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आत येत आहे. तरी पण हे कार्यकारी अभियंता यांनी काही आम्हाला नियम डावलून याकरता आम्ही उपोषणाला बसला, तरी त्यांनी याची नोंद घ्यावा. काही कर्मचारी मिळून 4 वर्षापासून आमच्या पोटावर पाय देऊन इथं काय करतात ते आम्हाला सर्व माहिती आहे. यापुढे आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
परभणी जिल्ह्यातील जे विभाग क्रमांक 2 आहे, या विभागाच्या अंतर्गत परभणी जिल्ह्यातील लहान लहान कार्यकर्ते जे की सत्तेच्या विरोधामध्ये काम करतात, म्हणजे सत्तेच्या विरोधामधले जे काही लहान लहान कार्यकर्ते आहेत, ते आमदार खासदाराच्या विरोधातले लोक आहेत, ते विभाग क्रमांक 2मध्ये 25 वर्षापासून काम करतात. परंतु ह्या विभागामध्ये ह्या 2 वर्षापासून या विभागात काही लोक अधिकारी येतात, हे अधिकारीच काम करायला येतं. त्याच्यामुळं काय लहान लहान गुत्तेदाराला ह्या कामापासून वंचित ठेवलेत. आमची अशी रास्त मागणी आहे. आम्ही एसीपर्यंत गेलो आणि कार्यकारी अभियंत्याला 10 वेळेस भेटलो, तरी त्यांना कामाच्या नियोजनामध्ये आम्हाला अडथळे आणलेले आहेत आणि आमचं कोणतेच कामं ते काम ऑफलाईन कामं आमच्याकडे देत नाहीत. म्हणून आमची रास्त मागणी आहे की आम्हाला हे परभणी जिल्ह्यातील जे काही लहान लहान कामं करणारे जे काही गुत्तेदार आहेत त्याला लहान लहान कामं देऊन या विभागाच्या अंतर्गत जे काय कामं काही शेतकऱ्याचे काही रुखावट झालेली आहे आणि ह्या वर्षी तर अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्याच्या याच्यामध्ये व्यवस्थितपणा कामामध्ये नसल्यामुळं कामाला त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये व्यवस्थित पाणी जात नाही. म्हणून ते कामं करण्यासाठी या विभागाच्या अंतर्गत जे नवीन कामं तात्काळ काढण्यात यावा आणि ह्या गुत्तेदाराला लहान लहान कामं देऊन या परभणी जिल्ह्याचा व्यवस्थित विकास करावा, हीच आमची सगळ्याची मागणी आहे. विभाग क्रमांक 2च्या समोर या कामासाठी प्राणांतिक उपोषण करत आहोत.
अरे भाई, दो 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 बातें.
यात काही काही जबाब हे झाली, काही
दगाफटका झाला.
दगाफटका झाला किंवा प्रकृती घासळली तर याला सर्वस्व जिम्मेदार विभाग क्रमांक 2च्या मॅडम लांजेवार हे राहतील, अशी आमची सगळ्याची जिम्मेदारी आहे.
क्रमांक 2 या ठिकाणी आम्ही सर्व गुत्तेदार इथं बसले आहोत उपोषणाला. पूर्वीपासून आम्हाला चिल्लर कामं, छोटे छोटे कामं भेटत आले, पण आज ह्या मॅडम आल्या तेव्हापासून ऑनलाईनचा विषय या ठिकाणी आला आहे. ऑफलाईनचे कामं पूर्वी जसे भेटत होते त्याप्रमाणे आमचे छोटे साठे गुत्तेदाराला भेटले पाहिजे, ह्या मागणीसाठी आज आम्ही उपोषण इथं करत आहोत. आणि ह्या मागणी जर आमची ह्या ठिकाणी बरेच आमचे वयस्कर गुत्तेदार ज्या वर्षानुवर्षू इथं काम करत आहे, आज त्यांच्या तब्येत त्यांच्या काय झालं याच्या सर्व जबाबदार इथल्या जायकवाडी पाटबंधारे विभागाचे नंबर 2 या ठिकाणी मॅडम राहते आणि एवढं सांगतो.
जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2 या ठिकाणी आत्तापर्यंत आम्ही सर्व पीसवर्कर गुत्तेदार फुटकळ ज्याला करून स्किल्ड लेबर म्हणतात असे लोक वेळोवेळी येऊन इथं अधिकारी आला तर आम्हाला कामाचं काय म्हणलं असताना त्याने आम्हाला थांबा येणार आहे आणखी आले नाहीत, आल्यावर पाहूत असं करून कमीत कमी बरेच दिवस फिरवलं, 5-6 महिने फिरवलं, जवळजवळ एप्रिलपासून फिरवतात. आणि शेवटच्या वेळेला आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला असा कायद्याचा बांबू दाखवला. ते म्हणतात आम्ही ऑनलाईन काम काढणार, ऑनलाईन काम कुठून बी कोणी भरू शकते, आमच्यासारख्या फुटकळ लोकांना काम मिळत नाही. मग आम्ही आत्ता पसतो ह्या परभणीमध्ये ही मॅनेजमेंटचे कामं, रिपेअरचे कामं आलेले आहेत, ह्याच्यावर आमचा उदरनिर्वाह आहे, आम्ही करायचं काय? हे वेळोवेळी मॅडमला बोलायला गेलं तर ते म्हणतात वरून आदेश आला. वरून आदेश म्हणजे मेंटेनन्स, रिपेअर मेंटेनन्सला आदेश नसते, फ्रेश वर्कला आदेश असते, नवीन कामाला आदेश असते. हे तुटमुट इथलं इथभर तुटलेलं त्याला 100 रुपये द्यायचे, इथून पुढे 1-2 चेन तुटलेलं त्याला 1000-2000 द्यायचे, असे हे कामं असतात. असे कामं आम्हाला द्या, छोटे छोटे कामं काढा, आम्ही सोसायटीच्या माध्यमातून करतो. म्हणल्याच्या नंतर आमची इथून दिशाभूल करून आम्हाला हाकलून देण्यात येते. त्याकरता त्यांचा हे निघालेला आदेश रद्द करून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आमची सर्व लहान मोठ्या मोठे मोठे पण गुत्तेदार आहेत, चांगले हुशार पण आहेत, ज्ञानी पण आहेत, त्यांना न्याय मिळावा एवढीच आमची विनंती.
नमस्कार, आम्ही इथं उपोषणाला बसलेले आहेत. हे जे विभाग आहे जायकवाडी पाटबंधारे, त्या विभागाजवळ आम्ही उपोषणाला बसलेले आहेत. हे इथं जे उपोषणाला बसलेले आहेत ते सर्व सुशिक्षित अभियंते आहेत, बेरोजगार आहेत. आता इथले जे अधिकारी प्रवर्ग आहेत, जे इथं ऑफिसर लोक आहेत, साहेब लोक, तर ते काय करत आहेत माहिती आहे का, यांना पेमेंट वगैरे तर आहे शासनाची, यांना पेमेंट पुरत नाही आहे, म्हणून हे काय करते सुशिक्षित बेरोजगार अभियंते जे आहेत दुसरे, आता आमचे तर कुणीच नाहीत आमच्यामधले, पण दुसरे लोकांना मुलांना जमा करून त्यांच्या नावावर कामं वगैरे टाकून हे स्वतः कामं करायला अधिकारी लोक, आणि आमच्यासारखे मुलं जे आहेत ते वंचित राहिलेले आहेत. आता याच्यामध्ये असं आता ऑनलाईनचे असो ऑफलाईनचे कामं असो, ऑफलाईनचे जे कामं आहेत जे काय पर्टिक्युलर अमाऊंट असते त्याच्या खालचे हे कामं इथल्या इथंच हे अधिकारी लोक करायला येतं आणि आमच्या विद्यार्थ्यांना एकही काम वगैरे देण्यात काय नाही. आता एक तर आम्ही शिक्षण केलं एवढे, आमच्या मायबापांनी आम्हाला शिकवलं, आम्ही एज्युकेशन केलं, BTech complete केलं, पण आम्हाला अजूनही म्हणजे यांनी कामं वगैरे दिले नाहीत, हे स्वतः करायलेत कामं.
आता ह्याच्यामध्ये म्हणजे आमच्यासमोर पर्याय असा येईल की आता आम्ही स्वतः जगाव का आत्महत्या करावं, कारण मायबापानं आम्हाला एवढे पैसे खर्च करून आम्हाला शिकवलं आणि एवढं शिकूनही आम्ही त्यांच्या जीवावर आता जगालो मायबापाच्या. या अधिकारी लोकांनी यांचा जे हस्तक्षेप आहे, हे जे पुढं पुढं करायले कामं घेण्यासाठी, ते ह्यांनी कमी करावं. अन्यथा आता स्वतः मी एक सुशिक्षित बेरोजगार म्हणून यांना एक आव्हान करतो, यांनी कामं ऑफलाईनचे जे आहेत ते सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना देण्यात यावे. जर नाही दिलं तर मी एक येणाऱ्या 10 दिवसामध्ये स्वतः अंगावर पेट्रोल घेऊन इथं ह्या यांच्या ऑफिससमोर आत्मदहन करणार आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.